हॅलो फ्रेंड्स, मी तेजश्री स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये. तुम्हाला पण असंच वाटतं का की घरात खूप कामं पडली आहेत, पण शरीर मात्र खूप थकलेलं आणि मनही खूप उदास आहे. कशाचा तरी ताणतणाव आला आहे आणि काहीच करण्यात मन रमत नाही. खरं सांगा, होतं ना असं? माझ्यासोबतही असं बरेचदा होतं. असं सगळ्याच गृहिणींसोबत कधी ना कधी होतच असतं. मग याच्यावर सॉल्युशन काय, उपाय काय, तर यावर कशी मात करायची हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी इथे तुम्हाला सांगणार आहे. आळस येण्याचे पहिले कारण म्हणजे वातावरण, मौसमचा परिणाम. काही वातावरणामुळे आपण ॲक्टिव्ह बनतो तर काहीमुळे आपण लेझी म्हणजेच आळशी बनतो. बघा ना, जर थंडीचा मौसम असेल तर उबदार पांघरुणातून बाहेरच पडू वाटत नाही आणि टाईल्सवरती तर पायसुद्धा ठेवू वाटत नाही. हा आळशीपणा नाही तर बॉडीचा नॅचरल रिस्पॉन्स आहे. कारण थंडीमुळे मसल आणि ब्लड सर्क्युलेशन कमी होत असते. पावसाळ्यात तर बोलायची सोयच नाही. सगळीकडे पावसाची सतत धार, चिखल, अंधारून आलेले ढग, कोंदट वातावरण, मनावर उदासीनतेची आलेली मळप आणि त्यासोबत नकारात्मकता शरीरामध्ये पसरते. त्यामुळे कामाचा कंटाळा येतो. मग आपल्याला आपण आळशी झालो आहोत असे वाटत असते. उन्हाळ्यात उन्हामुळे, उकाड्यामुळे आपण हैराण होतो. मग आपल्याला काही सुचतच नाही. कामाची टाळाटाळ, चिडचिडेपणा आणि थकवा येतो. काम न झाल्याने आपल्याला असे वाटते की आपण खूप आळशी झालो. पण मुळात हा आळशीपणा नसतोच, तर वातावरणामुळे आलेले चेंजेस असतात. यावर उपाय म्हणून आपल्याला ऋतुमानानुसार आपल्या दैनंदिनीमध्ये काही बदल हे नक्कीच केले पाहिजेत. जसे की थंडीमध्ये सतत उबदार राहणे, गरमागरम चहा पिणे, आहार घेणे, शरीरात उबदार राहण्यासाठी तसे अन्नपदार्थ खाणे, गरमीचे कपडे घालणे इत्यादी. या उलट पावसाळ्यामध्ये पावसापासून संरक्षण करणे, त्या संदर्भात काळजी घेणे, छोटी छोटी कामे करणे इत्यादी गोष्टी कराव्यात. उन्हाळ्यामध्ये गार पाणी पिणे, वेगवेगळ्या हेल्दी सरबत घेणे, तसेच सुती कपड्यांचा वापर करणे, गॉगल्स वेअर करणे, म्हणजेच उन्हाची तीव्रता भासणार नाही. म्हणजेच काय, तर ऋतुमानानुसार योग्य ती खबरदारी घेतल्याने मनावर येणारा ताण कमी होऊन थकवा जाणवणार नाही. आळशीपणा वाटण्याचे दुसरे कारण म्हणजेच सोशल मीडिया आणि एंटरटेनमेंट यांचा अतिप्रमाणात वापर. आजकाल आपण सोशल मीडियावर खूपच ॲक्टिव्ह झालो आहोत. 5च मिनटं फोन बघू म्हणून आपण जेव्हा फोन हाती घेतो तेव्हा त्या 5 मिनिटाचे 1 तासात केव्हा रूपांतर होते हे आपल्यालाच माहिती होत नाही. परिणामी आपला वेळही वाया जातो आणि आपले कामही मागे पडते. मग राहिलेले काम पाहून आपल्याला ते करताना ताण येतो.
उत्साह निघून जातो. अरे बापरे, कधी करावे हे, आता नको, कंटाळा आला, नंतरच करते, अशी आपली मानसिकता बनते. मग यावर उपाय म्हणून आपण काय करायचे तर सोशल मीडियाचा वापर कमी करणे, एंटरटेनमेंटला कंट्रोल करणे. म्हणजे याचा अर्थ असा नव्हे की फोनच वापरायचा नाही किंवा TV पाहायचीच नाही, पण फोन किती वेळ वापरायचा, TV किती वेळ पाहायची याचे नियोजन करा. सकाळी फक्त 15 मिनिटे व संध्याकाळी 15 ते 20 मिनिटे असे फिक्स्ड टायमिंग बनवा. अधेमध्ये काही इमर्जन्सी असेल तर फोनचा वापर नक्कीच करा. थोडा वेळच TV पहा. त्यामुळे ओव्हर एंटरटेनमेंटमुळे येणारा थकवा कमी होईल, शरीरात एनर्जी टिकून राहील व फ्रेशही वाटेल. कामाची टाळाटाळ होणार नाही. आळशीपणा व थकवा येण्याचं सगळ्यात मुख्य कारण म्हणजे कमी किंवा चुकीच्या पद्धतीचे डाएट. कारण गृहिणी घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांच्या खाण्यापिण्याकडे लक्ष तर देतात, पण त्या स्वतःकडेच दुर्लक्ष करतात. सकाळी उठून फक्त चहा घेऊन, काहीतरी जंक फूड घेऊन कामाला सुरुवात करतात. याने होतं काय की यामुळे शरीराला जे घटक गरजेचे असतात ते प्रॉपर मिळतच नाहीत. यामुळे शरीरात vitamins, protein, calcium, iron, potassium यांसारख्या खनिजांची कमतरता मोठ्या प्रमाणात भासते. शरीरात एनर्जीच राहत नाही. त्यामुळे शरीराचा बॅलन्स बिघडतो. मन व शरीर दोन्हीही कमजोर बनते. त्यामुळे ताणतणाव, चिडचिड वाढते. भयंकर आजारांनाही सामोरे जावे लागते. अशा परिस्थितीमुळे घरातील अगदी छोटी छोटी कामेसुद्धा गृहिणीला जमत नाहीत. घरातील एक बाई आजारी पडली की सर्व घर आजारी पडते. मग करायचे काय, तर आपला आहार, डाएट प्रॉपर घ्यायचा. आहारामध्ये सर्व घटकांचा समावेश करायचा. तसेच डॉक्टरांकडे मेडिकल चेकअप करून घ्यायचे व त्यानुसार आपले मेडिकल दैनंदिन रुटीन ठेवावे. फळं, पालेभाज्या, ज्यूस, दूध, डाळी, उसळी, मोड आलेली कडधान्य, गूळ, शेंगदाणे, ताक, दही, तूप या सर्वांचा आहारात समावेश करावा. जंक फूड तसेच प्रोसेसिंग फूड यांचा वापर टाळावा. दिवसभरातून 7 ते 8 ग्लास पाणी प्यावे, म्हणजे शरीरामध्ये एनर्जी टिकून राहील व थकवा येणार नाही व आपल्याला आळशीपणा जाणवणार नाही. चौथं कारण, तेच तेच एकसारखे रुटीन. जर एकसारखे तेच तेच आयुष्य आपण जगत असू, कुठेही बाहेर फिरणे नसेल, आपल्या आयुष्यात आपण छंदच जोपासत नसू, तर आपल्याला कंटाळा हा येतोच. यावर उपाय म्हणून वेगवेगळे छंद जोपासा, आपल्या वेगवेगळ्या आवडीनिवडी जोपासा. प्रत्येक गृहिणीकडे काही ना काही असे टॅलेंट हे जरूर असतेच, त्याचा वापर करा. कुणाला पुस्तक वाचण्याची आवड असते, कुणाला नीटनेटके प्रेझेंटेबल राहण्याची सवय असते, काही उत्तम सुगरणी असतात, कुणाला छान डान्स करता येतो, मेकअप करण्याची कला असते, कुणाला घड्याळ घालण्याची आवड असते, मेहंदी, रांगोळी काढणे अशा यांसारख्या बऱ्याच कला गृहिणींजवळ असतात. त्यामुळे आपला छंद, कला जोपासा, त्या वाया घालवू नका. त्यामुळे होतं काय की मनावरची मरगळ निघून जाते, ताणतणाव कमी होतो व आपल्याला फ्रेशही वाटते. म्हणून एकसारखे तेच तेच बोरिंग रुटीन न ठेवता त्यामध्ये थोडासा बदल करा व आपले छंद, कला जोपासा. पाचवे कारण म्हणजे व्यायामाचा अभाव. आपण गृहिणी काम तर करत असतो, हालचालही भरपूर करत असतो, पण व्यायाम करत नाही. काही महिलांना असे वाटते की आपण काम करतो, हालचाल करतो म्हणजे आपला व्यायाम झाला. पण दररोजचे काम करणे आणि व्यायाम करणे यात खूप फरक आहे. काम करणे म्हणजे व्यायाम नव्हे. एक्झरसाइज केल्याने बॉडी नेहमी ॲक्टिव्ह राहते व आपले मन प्रसन्न राहते. त्यामुळे आयुष्यामध्ये व्यायामाला खूप महत्त्व आहे. व्यायामामुळे ब्लड सर्क्युलेशन फास्ट होते, मनावरचा व शरीरावरचा ताणतणाव कमी होतो आणि उत्साह वाढतो. जर महिलांनी रोजच्या रोज व्यायामाला आपल्या आयुष्यामध्ये प्राधान्य दिले तर त्या कधीही थकलेल्या दिसणार नाहीत व चिडचिड्याही बनणार नाहीत. सहावे मुख्य कारण म्हणजे फायनान्शियल स्ट्रेस. जर आपल्या मनावर फायनान्शियल स्ट्रेस असेल तर आपले मन कशातच लागणार नाही. नेहमी त्या तणावाखाली राहून आपल्याला अस्वस्थ वाटू लागेल. त्यामुळे होतं काय की शरीर आणि मन थकून जातं. यामुळे आपण गृहिणींनी नेहमी फायनान्शियल खर्च करत असताना तो जपून केला पाहिजे आणि त्याचा ताळमेळ बसवला पाहिजे, म्हणजे आपल्या मनावर ताणतणाव येणार नाही.